नमस्कार, Kedar Guruji Pune YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. पंचांग
11 मे
2024,
शनिवार,
क्रोधी नाम संवत्सर, उत्तरायण, वसंत ऋतू,
वैशाख शुद्ध चतुर्थी, मृग नक्षत्र, सकाळी 10 वाजून 15 मिनिटानंतर आर्द्रा नक्षत्र, सुकर्मा योग, सकाळी 10 वाजून 2 मिनिटानंतर धृती योग, वणिजकरण, दुपारी 2 वाजून 22 मिनिटानंतर विष्टीकरण, चंद्ररास मिथुन,
सूर्यरास मेष.
आजचा दिवस दुपारी 2 पर्यंत शुभ. दिनविशेष. आज विनायकी चतुर्थी. आज ऋणविमोचन गणेश स्तोत्र श्रवण करा. राहू काळ सकाळी 9 वाजून 18 मिनिटापासून 10 वाजून 54 मिनिटापर्यंत.
धन्यवाद.